सोलापूर येथे ईव्हीएम विरोधात संयुक्त कृती समिती सोलापूर यांच्या वतीने ईव्हीएम हटाव असे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये काँग्रेसचे पक्षाचे सोलापूर शहराध्यक्ष चेतन भाऊ नरवटे, माजी गृह गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे तसेच शरद कोळी, प्रमोददादा गायकवाड आदी मान्यवर व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फारूक भाई शास्त्री के नेतृत्व में हम सभी पदाधिकारी डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर के पुतले पर आकर ये हटाओ देश बचाओ का निषेध करने के लिए सभी हमारे पदाधिकारी, हमारे सब नगर सेवक, हम सब आकर इसका पाठिंबा दिया है और इसका निषेध कर रहे हैं. इतनी अजीब की बात इस देश में चल रही है. आज मुख्यमंत्री शपथ भी ले रहा है, लेकिन उत्साह कहीं भी नहीं है. लोग तमाम विरोध है. लोगों को पता है कि ईवीएम का घोटाला हुआ है, ईवीएम के अंदर खेल हुआ है, इसलिए सब लोग जनता रास्ते पे आए और ये महाराष्ट्र के अंदर इसका निषेध किया जा रहा है. इसकी निषेध के साथ एम I am party हमारे पदाधिकारी को जाहिर पाठिंबा दे रही है.
ये ईवीएम से ईवीएम से सरकार स्थापन हुई ऐसा कहना है.
स्पष्ट है, इस पर ईवीएम से सरकार पाठिंबा सरकार बनी है. ये सरकार पब्लिक निवडे सरकार नहीं है, ईवीएम से निवडे सरकार है ये.
लेकिन सुप्रीम कोर्ट ने तो निर्णय दिया है कि ईवीएम के सिवा हम दूसरा मतदान लेने के लिए नहीं.
आज हमारा एक बैठक थी, उसके अंदर भी सुप्रीम कोर्ट भी उनका है, हाईकोर्ट भी उनका है, राज्यपाल भी उनका है, राष्ट्रपति भी उनका है, पंतप्रधान भी उनका है. कुछ कर सकते नहीं. इसलिए डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर को हमने मांग रहे हैं. बाबा साहेब तुमने संविधान बनाया, तुम्ही हमको न्याय दिया बोल के हमने आज बाबा साहेब के सामने पुष्प अर्पण कर कर हमने इसका निषेध किया है.
नहीं, अभी सोलापुर जिले में और
प्रशासन पब्लिक को पब्लिक को दबाव डाल रही है, ये सरकार करने दे रही है. आज मारकडवाड़ी में इतना बड़ा इंतजाम खुद खर्चा करके किया, वो करने के नहीं दिया और एक सत्तासी लोग को गुना दाखिल किया. दड़पशाही चल रही है, हुकुमशाही चल रही है. सब एक दिन रास्ते में पब्लिक आकर ये सरकार को बिल्कुल खर्चा रहने नहीं.
देशाचा आवाज त्यांच्या कानापर्यंत पोहोचला.
काम तुम्ही केलं पाहिजे. मी जास्त काय बोलणार नाही, एवढंच सांगतो की आज जे सरकार महाराष्ट्रामध्ये आझाद मैदानावर जे तिगाडी का बिगाडी घेऊन बसलेलं आहे, महाराष्ट्राच्या जनतेच्या लोकशाहीची थट्टा करून लोक लोकांची मतं चोरून जी शपथविधी घ्यायला लागलाय त्याचा काळा दिवस म्हणून आज आम्ही सर्व सोलापूरकर इथं बसलेलो. त्यामुळं आत्ता जागी व्हा आणि सर्वांना विनंती करतो, सर्व जनतेला, सोलापूरकर सोलापूरकर सहित सर्व महाराष्ट्रातल्या या देशातल्या जनतेला विनंती करतो की बाबा रे, त्यांनी सुद्धा जेव्हा विरोधी सत्तेत होते तर तुम्ही ई व्ही एमवर शंका घेतला, आता ह्यांनी सत्तेत आहेत, आपण शंका घ्यायला लागलोय. मग निवडणूक आयोगाला काय पडलंय? त्यांनी बॅलेट पेपर एकदा घेऊन दाखवावीच. आज स्थानिक स्वराज्य संस्था उद्याच्या निवडणूक आहेत, या निवडणुकामध्ये बहुजनाचा सर्वसामान्य कार्यकर्त्याला दाबण्याचं काम हे मोदी सरकार करत आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा सांगतो, ही जी ठिणगी आहे ही ठिणगी जर बारीक राहणार नाही, हे मोठा ज्वाला होईल. उद्या भविष्यामध्ये श्रीलंका, अफगाणिस्तान या देशाची जशी
हा निवडणूक आयोग सुद्धा या मोदी सरकारच्या ताटाखालचं मांजर आहे.
मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन सारखं जर काम केलं असतं तर निश्चित आम्ही पण ते स्वीकारलं असतं.
त्यामुळं आज जनता पेटून उठलेली आहे.
पण तसं कुठलंही काम नाही.
मी या निवडणूक आयोगाला आणि या देशातल्या सर्वोच्च न्यायाधीशाला सर्व सर्वोच्च न्यायाधीशाला न्यायाधीशाला पण विनंती करतो की बाबासाहेब आंबेडकरांनी जे जनतेसाठी जे संविधान दिलेलं आहे, बाबासाहेबांनी जो हक्क दिलेला आहे, एक मत एक व्यक्ती एक स्वातंत्र्य तुम्ही हिरावून घेऊ नका.
आता आमच्या चिचवडच्या आमदाराला विचारलं होतं, वीस वर्षामध्ये तुम्ही लोकांसाठी काय केलं सांगा. एकदाही समोर येऊन ते सांगू शकले नाहीत, कारण सांगण्यासारखं त्यांच्याकडे नाहीच आहे. हे फक्त फालतू मतं घेतात आणि म्हणून त्यांना खात्री होती की मी फालतू मतं घेणार आहे, त्यामुळे यांच्या उत्तराला त्यांना काय उत्तर द्यायची गरज नाही. शेवटी तुमची कमिटमेंट आहे लोकप्रतिनिधी म्हणून लोकांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देणं ही तुमची जबाबदारी आहे.
मी आज आपल्या माध्यमातून एवढं सांगतो, जे काही गोदी मीडिया असेल त्या गोदी मीडियाने सुद्धा समजून घ्यावं की देश हुकुमशाहीकडे चाललेला आहे.
तुम्ही शपथ घेत असताना हे सगळ्या गोष्टी सांगताय की आम्ही कुठले भेदभाव करणार नाही आणि कुठले हे करणार नाही, हे तुम्ही शपथ घेता, पण तसं वागता का?
जर या देशाची प्रगती ठेवायची असेल, या देशाला वाचवायचं असेल, या महाराष्ट्राला वाचवायचं असेल तर हे ईव्हीएम बंद झालं पाहिजे.
आपलं परीक्षण आता जनतेने करण्याची गरज आहे.
आपण सुद्धा आवाज उठवला पाहिजे.
त्यांनी यांची जागा दाखवण्याची गरज आहे.
सर्वसामान्याचा आवाज म्हणून त्या महाराष्ट्राला कळायला लागलाय, सर्व जनतेला कळायला लागलाय की ह्याच्यामध्ये सर्वात मोठा झोल जर कोण केला असेल तर या मोदी सरकारच्या कार्यकाळात झालेला आहे.
गॅरंटी असल्यामुळे एवढ्या कॉन्फिडन्स सांगून दिले आहेत. मला त्यांचं सांगा, दहा वर्षातलं काम काय? एखादी तरी नवीन इंडस्ट्री महाराष्ट्रात आली का?
कारण जे ईव्हीएम आणलं युपीए सरकारने, परंतु फायदा घेतला, चोरी करायचा, चोरी करून.
कुठल्या अँगलने महागाई कमी झाली का? कुठल्या अँगलने त्यांच्या कृती समितीच्या वतीने जे आज या ठिकाणी धरणं आंदोलन आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे, त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी हजर आहे. आपल्या सगळ्याला माहिती आहे की मी ह्याच्या आधी सुद्धा सांगितलं होतं की ईव्हीएम मशीन मधल्या घोटाळ्यामुळे हे सगळे मताचे आकडे फिरलेले आहेत. त्याच्यावर अनेक वेळा मी सांगितलं की बिडी घरकुल सारख्या भागामध्ये बेचाळीस बूथ आहेत आणि त्यापैकी चाळीस बूथवर दोनशेच्या पेक्षा दोनशे अडीचशेच्या पेक्षा कमी मला मतं त्या ठिकाणी दिसत आहेत, जे कदापि शक्य नाही. आता मी परत आढावा घेतला, लोकांना भेटलो आणि काही वेगळे वेगळे लोक पाठवले की बाबा खरं काय वस्तुस्थिती, प्रत्येक जण सांगतात की आम्ही तुतारीला मतदान केलेलं आहे.
आज परमपूज्य भारत बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आज हे जे चोरून जनतेच्या विश्वासाचं, जनतेच्या मताची चोरी करून जे सरकार आलेलं आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही इथं सर्व पक्षीय ज्यांना ज्यांना याची झळ पोचलेली आहे ती सर्व लोक आज आम्ही इथं एकत्रित आलेलो आहोत.
मी गेल्यानंतर ठीक आहे, मला समोर सांगतील, पण मी मुद्दाम काही लोकांना वेगवेगळं पाठवलं आणि माहिती घेतली, तर तिथं सुद्धा त्यांनी तेच सांगितलं की आम्ही ह्या तुतारीलाच मतदान केलेलं आहे. म्हणजे ह्याचा अर्थ शंभर टक्के ईव्हीएमचा घोटाळा आहे. ईव्हीएम जर घोटाळा नाही असं जर सुप्रीम कोर्टाचं किंवा इलेक्शन कमिशनचं म्हणणं असेल, माझं म्हणणं काय, त्यांनी आतापर्यंत काँग्रेसनी ज्या ईव्हीएम आणलं होतं त्या रिचेकिंगला परमिशन दिली होती का नाही?
आणि आम्ही सोलापुरातून, सोलापूर शहर हे क्रा- शांतीत क्रांती करतं, देशातच नव्हे तर इतिहासात जगामध्ये सोलापूर शहराचं नाव आहे.
त्या रिचेकिंगच्या कुठली फी आकारली होती का? मग यांच्यात जर घोटाळा नसेल तर यांनी ईव्हीएम चेकिंगला का घाबरतात?
आणि इथली ही ठिणगी भविष्यामध्ये खूप मोठं अं, या, या सरकारला आणि या जे ज्या सरकारला जे पाठीशी घालत आहेत, जे प्रशासनचे अधिकारी आहेत, जे निवडणूक आयोग आहे, यांनी जे आज आहेत गेल्या दहा वर्षामध्ये या भारत देशामध्ये, या महाराष्ट्र राज्यामध्ये जो काही ईव्हीएमच्या माध्यमातून घोटाळा करून जे भ्रष्टाचारी सरकार जे ज्याची किंमत नसताना सुद्धा जे आलेले आहेत आणि जे या महाराष्ट्रातला अधोगतीकडे नेण्याचा जो प्रयत्न करत आहेत, या महाराष्ट्रातील तरुणांना बेरोजगारीच्या लाटेत लाटेमध्ये टाकण्याचा जो प्रयत्न करत आहेत, या महाराष्ट्राला लुटण्याचा त्यांनी प्रयत्न करत आहेत, या महाराष्ट्रातील जे उद्योग आहेत, जे काही जे काही असेल या महाराष्ट्राचं महत्व कमी करून जे गुजरातला पळवण्याचा जो प्रयत्न करत आहेत, अशा गुजरात धारणे धार्जिणी सरकारचा जाहीर निषेध आपण आज या सर्व पक्षाच्या माध्यमातून करत आहोत.
याचाच उत्तर आहे की ते ईव्हीएम मध्ये घोटाळा केलेला आहे. हे जर केला नसतं तर ते सामोरं गेलं असतं तुम्ही. आणि सगळ्या चेकिंगला करतात, टक्के करतो, त्याला एवढे दहा दहा लाख रुपये देतात, त्याचा मागचा उद्देश काय तुमचा? तुमचा उद्देश क्लिअर आहे. आम्ही केलेल्या चोऱ्या उजेडात येऊ नये आणि तसं जर झालं तर लोक बडवून काढतील यांच्या नेत्यांना आणि परत यांना इलेक्शनला सुद्धा सुद्धा देणार नाही, ही भीती आज त्यांच्या मनामध्ये बसलेली असल्यामुळं त्यांनी आज ईव्हीएम चेकिंगला विरोध करतायत. अहो, तुम्ही याच्या अडीच वर्षापूर्वी सुद्धा बघितला, बेकायदेशीर सरकार त्यावेळेस सुद्धा झालं, त्याचा निकाल अजूनपर्यंत लागला नाहीये. म्हणजे त्यांनी कोर्टाला सुद्धा मॅनेज केलं हे वेगळं सांगायची गरज नाहीये. आज एवढं मोठं हे झाल्यानंतर खरं तर देशाची लॉ अँड ऑर्डर बिघडून जाईल.
आणि याची सुरुवात सोलापुरातून केलेली आहे, कारण सोलापूरचा इतिहास आहे की देश स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीस झालेला आहे, परंतु त्याच्या अगोदर वीस वर्ष सोलापूर हे स्वतंत्र झालेलं आहे.
हे जर इलेक्शन कमिशननी जर याच्यावर ठोस निर्णय नाही घेतला तर मला वाटतं देशामध्ये अराजकता राहिला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि लोक पेटून जर उठले तर कंट्रोल कोणालाच करता येणार नाही.
त्यामुळे सोलापुराचा जो आवाज आहे, जो सोलापूर शहरातून ते सर्व सर्व जनतेने जो हल्लाबोल केलेला आहे, या हा आवाज ईव्हीएम मध्ये जाण खरोखरच घोळ आहे.
शेवटी जनतेच्या हातात सगळं आहे आणि जनता जर एकदा लक्षात आलं जनतेच्या की या खोट्या कामं करून यांनी जर आता सत्तेवर येत असतील आणि हे करत असतील तर मला वाटतं जनता गप बसणार नाहीये.
परत एकोणीसशे बारा ते तेराच्या टायमात नितीन गडकरी असू द्या, लालकृष्ण अडवाणी असू द्या किंवा सुब्रमण्यम स्वामी असू द्या, ह्या लोकांनी सुप्रीम कोर्टाला निवडणूकवर बंदी
त्याच्या सुरुवात आज इथून झालेली आहे आणि मला वाटतं देशभरामध्ये याचा आवाज निश्चित उठला जाणार आहे आणि याच्यावर फार मोठं आंदोलन देशभरामध्ये झालं.
सर्व पक्ष या ठिकाणी वंदन करत आहे आणि ज्यांनी ह्या देशाला संविधान दिलं, आज संविधानाच ह्या देशातील महाराष्ट्रातील धोक्यात आलं म्हणावं लागेल. ईव्हीएमच्या माध्यमातून मतं चोरून आज सरकार या ठिकाणी स्थापना होत आहे. त्यांचा जो टाइम आहे त्यामुळेच ह्या ठिकाणी त्या टायमिंगला सोलापूर शहरात एक क्रांती निर्माण होते की सर्व पक्ष एकत्र येऊन जे विन मशीनच्या माध्यमातून मतं चोरून हे सरकार या ठिकाणी बनवलं जातंय, त्याचा या ठिकाणी निषेध आम्ही व्यक्त करतोय. आपण बघा, टॉप टू बॉटम गरीब परिवाराबद्दल श्रीमंताला कुणाला विचारा तुमचं मत कुठं आहे. आज लोक परेशान झाले, आमचं मतदान आम्ही तुम्हाला देतो, आमचं मतदान गेलं कुठं? प्रत्येक गावात जावा, शहरात जावा, कुठेही जावा, लोक आज परेशान आहेत. आम्ही मत दिले एकाला आणि सत्ता येते एकीकडं. त्यामुळं ह्या महाराष्ट्रामध्ये जे काही घडलंय हे कधी न घडलेलं, कुणालाही अपेक्षित न घडलेलं. अनेक राजकीय तंत्र असेल, अनेक राजकीय नेते मंडळी असतील किंवा अनेक तुमच्यासारखे जे तुम्ही दाखवत होता सर्व मीडिया किंवा काटेकी टक्कर आहे, तर काटेकी तर टक्कर झालीच नाही. ह्या ठिकाणी विन मशीन चोरून जे मत चोरून हे सरकार आलेलं आहे. त्यामुळे सोलापूर शहरातनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वंदन करून हा आवाज दिल्लीपर्यंत आणि देशात विविध मशीन हटल्याशिवाय तर थांबणार नाही. बॉनेट पेपर या ठिकाणी मतदान व्हावं ही सगळ्यांची या ठिकाणी भावना आहे.
ते पुढे आता काय दुसरं
आता हे झाल्यावर कृती समिती जे निर्णय केला ते निर्णय मान्य करणार आहे. आम्ही देखील यांच्या हे जे कृती समिती आहे त्यांनी आम्हाला बोलवलं होतं म्हणून आम्ही सर्व या ठिकाणी आलेलो आहे. कृती समिती जे निर्णय घेईल, आता सोलापूर हात करणार आहे. सोलापूर शहरात दोन तीन दिवसात बंद व्हायचं त्यांचा चालू आहे. जे कृती समिती निर्णय घेईल त्याला आमचा सगळ्यांचा सपोर्ट आहे.
मार्केटवाडी प्रवेश झाला, तुझा प्रवेश घेणार का सोलापूर?
आता ते देखील आमदार दोन आले, ते आमदार, तर अनेक आमदार या ठिकाणी येत आहेत आणि ही भावना पूर्ण शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये की मतदान करून या ठिकाणी हे सरकार बनलं गेलेलं आहे. ह्याच्या आवाज आता प्रदेशाची मिटिंग झाली, पूर्ण आमची नाना पटोलेची जी टीम आहे, राहुल गांधी तर सगळे गेले होते.
सर, मी आहे.
राहुल गांधी इंडिया आला, जेवढे देशभरामध्ये घटक पक्ष आहेत सगळ्यांना घेऊन रस्त्यावर राहुलजी गांधी उतरणार आहेत आणि पूर्ण देशामध्ये विभिन्न हटावचा या ठिकाणी नारा होणार आहे.
मुंबईमध्ये शपथविधी सोहळा चालू आहे. सगळीकडे जल्लोषाचं वातावरण आहे मुंबईमध्ये. नवीन सरकारचं त्यांना म्हणजे शुभेच्छा द्यायला गेली, परंतु तुम्ही सर्व महाविकास आघाडीचे सर्व पक्षी नेते येऊन जे आहे विरोध करताय, काळे पट्ट्या हाताला बांधत आहे, खुश नाही. लोकशाही का प्रश्न आहे? लोकशाहीचं खून करून सत्तेवर आले त्यांनी ते. आपलं देश जगातलं सर्वात मोठं लोकशाही राष्ट्र म्हणून गणना होती आपली, आणि त्या लोकशाही मोठ्या लोकशाही राष्ट्रामध्ये लोकशाहीचं धडधडीत त्यांनी खून केलेलं आहे आणि त्या लोकशाहीचं खून करून त्यांनी सत्ता केलेलं आहे. म्हणून यात खुश व्हायचा का प्रश्न आहे? म्हणून याचा निषेध म्हणून आम्ही ईव्हीएम देश बचाव म्हणून मोहीम काढली आहे. ईव्हीएम काय पुढं काय आता पुढं काय त्यालाच त्यालाच हुकुमशाही म्हणते त्याला. आता एवढं सगळ्या देशातले लोक, विरोधी पक्षातले लोक, एकूण एक देशातले जेवढे विरोधी पक्ष लोक आहेत भाजप सोडून सगळ्यांनी सांगितलं की ईव्हीएम नको, बॅलेट पेपर घ्या, ते घ्यायला तयार नाही. याचा अर्थ काय? हुकुमशाही. हुकुमशाहीमध्ये असंच असतंय किंवा लोकांचं म्हणणं ऐकायचंच नाही, आपलं मनाला येईल ते कारभार करतो, त्यालाच हुकुमशाही म्हणते त्याला.
हा निवडणूक आयोग सुद्धा या मोदी सरकारच्या ताटाखालचा मांजर आहे. त्यामुळे आज जनता पेटून उठलेली आहे.
पण ते स्वीकारलं, पण त्यांना कुठलंही काम
मी या निवडणूक आयोगाला आणि या देशातल्या सर्वोच्च न्यायाधीशाला सर्व सर्वोच्च न्यायाधीशाला न्यायाधीशाला पण विनंती करतो की बाबासाहेब आंबेडकरांनी जे जनतेसाठी जे संविधान दिलेलं आहे, बाबासाहेबांनी जो हक्क दिलेला आहे, एक मत, एक व्यक्ती, एक स्वातंत्र्य तुम्ही हिरावून घेऊ नका.
विचारलं होतं, वीस वर्षामध्ये सांगा, एकदाही समोर येऊन ते सांगू शकले नाही. पण सांगण्याचं आणि जरा आता घेणार आहे, त्यांना उत्तर द्यायची गरज नाही.
मी आज आपल्या माध्यमातून एवढं सांगतो, जे काही गोदी मीडिया असेल त्या गोदी मीडियाने सुद्धा समजून घ्यावं की देश हुकुमशाहीकडे चाललेला आहे.
कमिटमेंट आहे लोकांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देणं ही तुमची जबाबदारी आहे. घेत असताना हे सगळ्या गोष्टी सांगताय की आम्ही कुठले भेदभाव करणार नाही, कुठले
तर या देशाची प्रगती ठेवायची असेल, या देशाला वाचवायचं असेल, या महाराष्ट्राला वाचवायचं असेल तर हे ईव्हीएम बंद झालं पाहिजे.
कसं वाचतं परीक्षण जनतेने करण्याची गरज आहे, त्यांनी यांची जागा दाखवण्याची गरज आहे.
आपण सुद्धा आवाज उठवला पाहिजे, सर्वसामान्याचा आवाज म्हणून.